हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालचा जो व्हिडिओ आलेला होता त्याला भरभरून तुम्ही प्रेम दिलं, खूप मनापासून तुमचे सगळ्यांचे आभारी आहे. काल हायलाईट झालेल्या कमेंटमध्ये कमेंट अशी होती की ताई सुपारीचा उपाय सांग ना गं. तर घरासाठी किंवा घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी हा उपाय मी भाड्याच्या घरात असतापासून करत होते. मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला शेअर केला, पण तो आता नाही करायचा. जेव्हा आपले गौरी गणपती येतात ना त्यावेळेचा तो उपाय आहे. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर माझा ह्या वर्षीचा इथं बसलेला किंवा त्या घरातले गौरी गणपतीचे व्हिडिओ जर आहेत, ज्या दिवशी गणपती येतात त्या दिवशीचा तो आहे, तो बघा. एकदम साधा सोपा आहे, पण मनापासून केला तर बऱ्यापैकी होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट अशी हायलाईट होती की ताई आम्ही पुरणपोळी केली नाही, आम्ही शिमगा केला नाही, तर म्हणजे होळी, तर ते त्याचं कारण होतं की बलिदान मास जो आहे तो एक महिन्याचा पाळला जात आहे, आपल्या घरात आरूसुद्धा करत आहे. तसेच काही गावांनी किंवा काही वाडी वस्तीने असा निर्णय घेतला असेल की बाबा आपण सार्वजनिकरित्या हे सगळं पाळायचं आहे, पण कोल्हापूरला सगळ्यांनी केलं म्हणून आम्ही पण केलेलं होतं. बाकी सर्वांनी एकत्रित घेतलेला निर्णय जो आहे तो तुमचा छान आहे मी म्हणेन. आणि जेव्हा एकी करून आपण कुठलंही ठरवतो त्यावेळेला सगळेजण फॉलो करतात, पण इकडे केल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, सणाला नाट लावू नये असं आमच्यात म्हणतात. काही असू दे कसे असू दे, पण नाट लावायचा नाही आहे. म्हणून म्हणजे तुमच्या कमेंट होत्या की ताई तू पूजेला वगैरे गेली नाही का, तर नाही, प्रॉब्लेम असल्यामुळे मी गेली नाही, पण सणाला नाट लावू नये म्हणून मी घरात पुरणपोळी जी आहे ती बनवलेली होती. कारण आमच्याकडे असंच केलं जातं, जिथं म्हणजे जशी पद्धत आहे तशा हिशोबाने. असं मी आज सकाळच्या जेवणामध्ये कांद्याची पात बनवलेली आहे, सोबत मेथीची भाजी बनवलेली आहे. एकाच कडेमध्ये दोन्ही कामं केली. काल इलेक्ट्रॉनिक केटल जेव्हा मी शेअर केली तेव्हा मला अशा कमेंट होत्या की इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरू नये. परवा पण तीच कमेंट हायलाईट झालेली. तर मी त्या ताईंना सांगू इच्छिते की जी केटल असते ना त्याच्या आतमध्ये भांडी आहेत आणि मग ते वापरलं जातं, डायरेक्टली नाही.
<laughs> रॉक्सी ओगा ओगा ओगा, चला काय काय वाट लावली तुम्ही? कसं बाहेर निघाला? कसं निघाला बाहेर? रे देवा, कशी बाहेर आली तू? आ हे बघा इथनं बाहेर निघतात, काय करायचं? हो का, यायचंय, येणार आहे बाहेर? या खेळूया आपण, या. रे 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 रे, काय वाट लावली सगळी बाहेर निघून. थांब ग रॉक्सी, मार देईन बरं का मी तुला ना. सगळ्या कुंड्यातली माती इसकटले, खाल्ली किती काय माहित, कशी कोंडायची यांना. झाडाला फुलं.
गप्पा रे. रॉक्सी, मार पाहिजे का तुला चिचंद्रे?
यांना ना खाणं पिणं जे आहे ते आम्ही त्यावेळेला बाहेर काढून खाणं पिणं घालतो, कारण का एकदम कोंडल्यागत होऊ नये. थोडंफार बोलणं चालणं ठेवतो त्यांच्यासोबत, गप्पा मारतो, कारण असं बंदिस्त लाईफ नको त्यांना. त्यांचं जीवन जे आहे ते हिंडून फिरून आहे त्यामुळं. पण आता पर्याय नाही. 21 दिवस कट्टाप म्हणजे कट्टाप, त्यांनी माती खाऊ नये, घाण खाऊ नये याच्यासाठी आम्ही तो प्रयत्न केला. पण बघा की कुठून तरी मार्ग काढलाच जातो आणि बाहेर आले जातात. आता जेवणाच्या वेळेला बाहेर घेतो त्यावेळेला पण अशीच हाकलावी लागतात आणि चुकून जर अशी कधी बाहेर आली ती तर त्यांच्या पाठीमाग काठीच घेऊन लागावं लागतं, कारण का पर्याय नाही. ते आपण म्हणतो ना जनावरं सांभाळायला प्रकार आहे, दोन आत नेऊन सोडली तर तिसरी दोन नेतो का ती दोन माघारी येतात, अशा प्रकारचं आहे. आणि तुम्हाला एक खरं गोष्ट सांगते मी तर अनुभवल्यानुसार, कारण प्रत्येकाचं लहानपण आपण अनुभवत असतो नसतो, पण योगायोग आम्हाला तो अनुभवण्याचा आला आहे की आपण म्हणतो ना की मुली खूप चपळ असतात आपल्या मुलांच्या बाबतीत म्हणतो आणि मुलं खूप शांत असतात. तर इथं मी पण तसंच बघितलं, इथं 5 मुली 2 मुले, त्यातला एक पॅन्थर आणि अजून एक आहे. ते एक जे आहे ते एवढं करामती नाही आहे, पण ह्या 5 जणी अशा आहेत ना, 5 मुली आहेत ह्या पाचीच्या पाची एवढ्या चतुर आहेत की कुठून का होईना रस्ता शोधतात, हुशार आहेत भरपूर साऱ्या, त्यांना बरोबर सगळ्या गोष्टी कळतं, ओरडलेलं कळतं, त्यांच्या पाठीमागं लागलेलं कळतं. आणि मुलं जे आहेत एकदम अशी शांत, जसा तो आता पॅन्थर बघितला आहे तुम्ही, एकदम शांत. आणि हा याच्यामध्ये दुसरा जो आहे फायटर तो पण शांत आहे. पण या 5 जणी एवढ्या अगस्ताळी, आपण आमच्याकडे त्याला अगस्ताळी <laughs> म्हणलं जातं, कारण एक म्हणजे बसणं नाही ना, कुठल्याही एका गोष्टीला स्टॉप नाही, सतत रस्ता शोधण्यासाठी प्रयत्न करायचा, सतत बाहेर येण्यासाठी उकरणं तोडणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या 5 जणी करतात.
ला मार पाहिजे का? तिथंच बसायचं. तुम्ही का बाहेर थांबलाय? का थांबलाय तुम्ही? तुला काय झाले? चला आत. चल चल, तिकडे नाही, इकडे इकडे चल, चला. शांत बसायचं, गडबड करायची नाही, बाहेर यायचं नाही, कळतंय? ट्रिक्सी ट्रिक्सी, रॉक्सी कुठे? रॉक्सी कुठे आहे? रॉक्सी माझी ही आहे, माझी रॉक्सी. बाबा काय बडकी, काय ग, काय पाहिजे? उड्या मारायच्या आहेत?
मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे की एक वारूळ जे आहे ते उचलून आणून आम्हाला देण्यात आलेलं होतं. ती जी माती आहे ना की ते म्हणतो ते चांगली आहे, पण तुम्हाला सांगतो ती माती एकदम बेकार लागलेली आहे. जपून एका जागेला बसून कीर्तन ऐक, जागा सोडू नको.
नाही नाही, जागा सोडत नाही.
हा, इकडे तिकडे जाऊ नको.
शी येईल की.
हा, येणार आहे.
हा, जागा बसलेल कशाला सोडते?
हा.
ऐकू येतो करणा मोठा असतोय हे.
स्वामींना सांगून जा.
हो.
स्वामींना सांगून जा.
स्वामीचं दर्शन.
ओ, दूध आणा येताना. एका मावशीची कमेंट आली ती मुजरा बसून करायचा. हो, बसून मुजरा करायचा, वाकून करून ये. ही पण चाललेली आहे गँग कीर्तन ऐकायला. सोबत तिथे ना 7 दिवस, म्हणजे 7 दिवस विना बसलेला असतो ना, तर 7 दिवस महाप्रसाद पण असतो. आता कीर्तन ऐकून महाप्रसाद घेऊन येणार. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल आणि काहीतरी तुम्हाला घ्यायचं असेल तर एक सांगेन की व्यवस्थित तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की भरपूर सारं माझ्याकडे शिक्षण आहे, डिग्री आहे, मी हा कोर्स केला आहे, मी तो कोर्स केला आहे, पण सध्या मी काहीच करू शकत नाही. या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप प्रेरणादायी ठरेल की एक अशी व्यक्ती आहे जिने शून्यातून घरातूनच जी स्कूल आहे ती सुरू केलेली आहे आणि ती पण नुसती सुरू केलेली नाही तर ती यशस्वीसुद्धा ठरत आहे. चांगल्या पद्धतीनं तिचं काम जे आहे ते करत आहे. त्यांना भेटल्यानंतर तुम्हाला कळेल की आपण किती मागं आहोत आणि आपणही काहीतरी करू शकतो. दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना आता त्या टीचर सांगतील तुम्हाला, ज्या म्हणजे ह्या स्कूलच्या ओनर, की कुठल्या कुठल्या एरियातील मुलं ह्यांच्या स्कूलला येऊ शकतात, कितवी ते कितवी, हे सगळं मार्गदर्शन जे आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये होईल. सोबत कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात आणि कशा पद्धतीनं ही आपण चालवू शकतो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या पण शेअर करेन. आणि ॲडमिशन जे आहे ते पाडव्यापासून ओपन होत आहेत. आज तुम्हाला घेऊन आलेले आहे ती अशी एक स्कूल आहे की जी घरातून सुरुवात आहे.
इथे नेरली, तामगाव, विकासवाडीमधील ॲडमिशन आपल्या इथं आहे. या पुढल्या आता जूनमध्ये आपल्या हलसवडे आणि सांगोडे इथली सुद्धा ॲडमिशन असतील. आपल्याला येण्या जाण्यासाठी गाडीची सोय केलेली आहे. आणि जर मुलांचं तुम्ही इम्प्रुव्हमेंट बघितला,
इथून जर मला कुठल्याही ताई जर बघत असेल आणि त्यांची मुलं play, LKG, UKG plus first आणि सेकंड इथपर्यंत जर असतील तर त्यांनी या मॅडमशी जरूर कॉन्टॅक्ट करावा.
first standard, second standard
यांचा नंबर सोबत तुमचा स्कूलचा पत्ता पण सांगा. आणि मी हे म्हणजे आता माझ्या चॅनलवर का शेअर करत आहे याचं पण कारण देते मी, कारण बऱ्याच जणांचा समज होते की अरे ह्यांना काय पैसे दिले का, पैसे पेड प्रमोशन आहे का, तर नाही. आपण म्हणतो ना की कोणी काही करतं. आज मी सोशल मीडियावर आहे का,
भरपूर साऱ्या लेडीजमुळे आहे. तशाच पद्धतीने एक महिला काहीतरी करू इच्छिते, त्यांचं शिक्षण चांगलं झालंय, काही चांगलं आहे, पण कुठेतरी एक सोर्स कमी पडत होता, म्हणून त्यांनी घरातून ही सुरुवात केलेली आहे. सोबत खूप साऱ्या टीचरांचाही त्यांना सपोर्ट आहे. तर तो एक माझा उद्दिष्ट होता की एखादी लेडीज एवढी धडपड करते, एवढी धडपड करते, एवढी मेहनत करते, तर ती मुलांसाठी 100% काम करणारच आहे. कारण ती प्रोफेशनल न होता फक्त नुसतं मला स्कूल ओपन करायचे, मुलं शिकवायचे, हा उद्दिष्ट त्याच्यामागे न ठेवता एक स्वतःच म्हणतात ना फुल एनर्जीनं काम करत आहे. त्यामुळे इथं येणारा प्रत्येक मुलगा जो असेल तो चांगल्या पद्धतीने त्याला म्हणजे एक वळण तर चांगलं लागेल, चांगलं शिक्षण मिळेल. ह्या एक गोष्टी ज्या होत्या ना ते आयुष आणि आरुषकड बघितल्यानंतर मला समजलं. म्हणून म्हणलं चला आपल्या चॅनलवर शेअर करायला हरकत नाही, कारण मी इथं राहते म्हणल्यानंतर मला भरपूर सारे बघणारे आहेत. तर मी तुम्हाला दाखवेल इथली फॅसिलिटी काय आहे, त्यांची फी वगैरे जे काय असेल ते जे तुम्हाला माहिती देतील. फक्त एवढंच आहे की पाडव्यापासून आता जे आपले काय म्हणतात की ॲडमिशन, गुढीपाडव्यापासून ॲडमिशन आता प्रत्येक शाळेचे ओपन होतात, तशीच यांची पण होतील. ज्यांना कोणाला वाटतंय ते जरूर इथे येऊ शकता, माहिती घेऊ शकता आणि तुमच्या मुलांना ॲडमिशन करू शकता.
मला गेल्यानं प्रश्न पडलेला की म्हणलं ही खेळणी इथं का आत ठेवलेत, बाहेर खूप मोठं त्यांचं ग्राउंड आहे. तर त्यांनी सांगितलं की प्ले क्लासची जी मुलं आहेत ते बाहेरपेक्षा अशा पण गोष्टी खेळायला इंटरेस्ट देतात. तर मग ज्यांना बाहेर खेळायचं आहे ते बाहेर खेळतील, ज्यांना म्हणजे आत वर्गामध्ये जर खेळायचं असेल तर ते खेळू शकतात.
Good morning everyone. My name is Reva Gajanan Guna. This computer. Computer is electronic machine. This monitor. This keyboard. This mouse. This CPU. Thank you.
त्यांच्यासाठी पण बेंचेस होते, पण ती काय करतात, ती छोटी असल्यामुळे एका बेंचवर एक बसणार मग वरती ठेवलं, शिफ्ट केलं बेंचेस.
हा, बरोबर, भांडणं असतील. हा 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 हा.
मोठी जशी समजावून घेते तशी ही नाही ना.
गुड मॉर्निंग. छान आहे अरेंजमेंट, चांगली आहे ग्राउंड बरी आहे.
हे असं जे करण्याचा उद्देश काय की सगळ्यांच्या पर्यंत आपण जाऊ शकतो.
हा हो, आरामात जाते.
असे बेंचेस प्रत्येक स्कूलमध्ये कसे आहेत असे ठेवले जातात, मग त्यामुळे दुर्लक्ष होते आणि काय होते, पेरेंट्सना पुढंच बसावं असं म्हणणं असते ना, म्हणून मी असंही अरेंजमेंट केलं.
हो हो, बरोबर आहे. नाही, हे बेस्ट झालं, तुम्हाला दोन्हीकडे पण हँडल होते.
हां,
सिटिंग एरिया आवडला.
Stand up. Good morning sir.
Good morning.
Thank you.
Thank you, teacher.
सगळं मुलांनी केल्या ऍक्टिव्हिटीज.
ह्या मुलांच्या आहेत काय?
हा, म्हणजे क्लास डेकोरेशन पण.
हे बहुतेक टिकलीच आहे वाटतं.
हा, टिकलीच आहे.
होय ना?
डेकोरेशन पण झालं आपलं आणि मुलांच्याकडून ऍक्टिव्हिटी पण करून घेतली.
हम्म.
ज्यावेळेला हा पावसाळा वगैरे असतोय, जून जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला बाहेर घेता येत नाही, त्यासाठी हे क्लासमध्ये करून घेतले.
आ, हा, बरोबर आहे. मुलांची संख्या पण चांगली आहे की.
होय, हे ज्युनियर सिनियर KG आहे.
हा हा. Good morning. किती छोटी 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 आहे. आता मला आठवते आपली पोर केवढं असताना येत होती.
नंतर हा ज्युनियर, त्यानंतर तो सिनियर.
हा हा हा.
टोटली टीचर किती?
टीचर चार आहे, चार आहे. Start Sunday, Monday, day of the week. 1, 2, 3, start.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Good.
My name is Shivanya Sandeep Magdum.
What is your school name?
Shri Swami Samarth Pre Primary English Medium School, Nerli.
Good. Tell me 12 number spelling. 12. Stand up.
T W E L V E 12.
Number 16 spelling.
SISTWI 16.
Good. ते आपले म्हणजे सिनियर केजीचे नोट्स आहेत. सिनियर केजी आपले हँडरायटिंग वगैरे. इंग्लिश, मराठी, मॅथ्स.
आता जे काय गरजेची माहिती होती, जे काय तुम्हाला दिली, बाकीचे आता टीचर ज्या काय म्हणजे पुढचं कसं तुम्ही काय काय करू शकता हे सगळं ते सांगतील. प्रॉपर त्यांचा पत्ता.
आपल्या स्कूलचं नाव आहे Shri Swami Samarth pre primary English medium school. आपल्या स्कूलचा ॲड्रेस आहे नेरली विकासवाडी रोड, नेरली. इथं आपल्या इथं प्ले, ज्युनियर, सिनियर आणि फर्स्ट स्टँडर्ड आहे. आता यामध्ये जूनपासून आपल्याला सेकंड स्टँडर्ड चालू होणार. प्ले क्लासची आपली फी आहे 7,000 टोटल, ज्युनियरची आहे 8,000, सिनियरची 9,000 आहे आणि फर्स्ट स्टँडर्डची आहे ती 10,000 येते. यामध्ये आपल्याला जी स्कूलमध्ये जी फॅसिलिटी दिली जाते ती सगळी आपली या फीमधूनच आहे टोटली. स्कूलचे 3 युनिफॉर्म आहेत, books, notebooks, shoes, tie, belt हे सगळं आपल्या या फॅसिलिटीमधूनच दिलं जातं. ही स्कूलची जी काही फी आहे ती आपली पूर्णपणे भरता म्हणजे आपल्या इथं लोकलची असल्यामुळे भरता येत नाही, त्यामुळे आपण हप्त्याने घेतो. 2 किंवा 3 हप्त्यामध्ये ही फी क्लिअर केली जाते. आणि जर का तामगाव, विकासवाडी आणि हलसवडे, सांगोडेसाठी आपल्याला स्कूल बसची सोय केलेली आहे. ते स्कूलच्या ट्रॅव्हलिंगची फी ही वेगळी घेतली जाते.
ओके, आणि तुमचा नंबर?
माझा फोन नंबर आहे 9373633838. तुम्ही गुढीपाडव्याला ॲडमिशन करू शकता.
आता आम्ही राहतो गोकुळ शिरगावला. तिथून मी एवढ्या लांब येण्याचं कारण कारण आमची दोन्ही पण मुलं एवढ्या लांब येतात इकडं आणि ते जेव्हा सांगत होते किंवा त्यांच्या प्रगती किंवा अभ्यासातली जी त्यांची प्रगती होत आहे ही बघून, सगळ्या गोष्टी बघून मगच मी हे तुम्हाला शेअर केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यात आता ह्या टीचर आहेत, या स्कूलच्या म्हणजे ओनर. त्यांचा एक स्वभाव सांगते. एक म्हणजे घर प्रपंचिक, दुसरी गोष्ट त्यांच्यामध्ये शिक्षिकासुद्धा लपलेली आहे, म्हणजे समाज घडवण्याचं सुद्धा काम करत आहे. तिसरी गोष्ट भरपूर सारे भरभरून भरलेले संस्कार, एक जिद्द, चिकाटी, ऑलराऊंडर एक लेडीज म्हणायला काही हरकत नाही. असो, मी आता तुम्हाला सगळ्या डिटेल्स मला जेवढं होता होईल तेवढं मी तुम्हाला दिलेलं आहे. पुढे जाऊन स्कूल कशा पद्धतीनं आणि साऱ्या गोष्टी जे इतर स्कूल करतात ते कशा पद्धतीनं करतात, कसं हँडल केलं जातं, कुठले कुठले कार्यक्रम होतात, हे पण मी तुम्हाला शेअर करत असते. बाकी आता मी या एरियात नवीन असल्यामुळे मला आजूबाजूंची एवढी काय गावं वगैरे माहीत नाहीत, पण टीचरांनी जी गावं सांगितली तर त्यांना सांगेन की बाबा तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही स्वतः येऊन भेटून बघून मग काय असेल ते ठरवू शकता. तर जसं आर्यननं आपल्या दाबेली करून नेलेली होती बघा, हे असंच त्यांच्या पण स्कूलमध्ये लागलेलं होतं. तसंच ह्या छोट्या मुलांचं घरातून काही पण असू दे बनवून आणायचं, कोणी काही पण ज्याच्या त्याच्या हिशोबानं तसे, आणि बाकीच्या इतर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघू शकता तुम्ही. आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता जरूर तुम्ही लाईक करा.
जय भवानी. तयार आहे? काठीवर उचला, उजवा हात वर, डावा हात खाली, काठी सेंटरला. उजवा हात प्रियल मगदूम. हात जवळ जवळ. हा, बरोबर आहे. गुड. टीचरांच्याकडे बघायचं, टीचर कशा उभा राहिल्या. 1 2 1 2 1 2 1 1 2 1 2 1 2 1 2 फिरव. 1 2 1, दोन्ही हात पकड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!